नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, हे असं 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 राहिलं गुळी, एवढं एवढंच संपलं आहे आता आणि इथून पलीकड गुळी राहिलेलं आहे आपलं. तर हे बघा, जरा लांब आहे पेंड्याची वर, तर अशा पेंड्या आणून ठेवलेल्या आहेत आपण. तर आजचा विषय आहे आपला की शेळी पालनाची, बंदिस्त शेळी पालनाची सुरुवात कशी करावी. तर तुम्ही बंदिस्त शेळी पालनाची सुरुवात 5 पाटी आणि 1 बोकडपासून सुरुवात करावी असं माझं मत आहे. म्हणजे असं प्रत्येक व्हिडिओमध्ये खूप व्हिडिओ आहेत असे जे 10+1चं युनिट सुरू करा असं म्हणतायत, पण शिकायलाच तुम्हाला सगळं शेळीपालनाचं वर्ष लागतंय, वर्षाच्या पण पुढं पण कमी नाही. तर आम्ही 4 वर्ष झाले आमचं पूर्ण होऊन 5वं लागले शेळीपालन सुरू करून, तरी पण आम्ही अजून शिकायलेलेच आहोत शेळीपालनाबाबतीत. तर बंदिस्त शेळीपालनात त्यांच्या पोषणाच्या अडचणी येतात आणि त्यांना कमी जास्त पोषण झालं की आपण बाहेर जर शेळीपालन म्हणजे असलं मुक्त शेळीपालन असेल तर ती सगळ्यात सोपं आणि कमी खर्चाचं असते. तर शेळीपालनाची सुरुवात 5 पाटी आणि 1 बोकड. तर पाटीच का, तर त्यांना सवय लागती बंदिस्त राहण्याची. लहान असतात त्या, त्यावेळेसपासून जर त्या बंदिस्त राहिल्या तर मग त्या चांगल्या राहतात. कारण माणसासारखंच असते, मानसिकता माणसाची 99% काम करते आणि 1% शरीर. तर मानसिकता त्यांची चांगली राहते. जर पाटी जर आणल्या तर शेळ्या मुक्त फिरलेल्या असतात आणि मग त्या बंदिस्त राहायला तयार होत नाहीत, चिडचिड होती त्यांची, खात नाहीत आणि त्याच्यामुळं त्यांच्या शरीरावर परिणाम होते, शेळ्या खराब होत्यात. जर गाभण असल्या तर त्या गाबडत्यात शेळ्या. तर त्याच्यामुळं 5 पाटी आणायच्या. मग तुम्ही बंदिस्तमधल्या आणल्या तरी चालतील आणि मुक्तमधल्या आणल्या तरी चालतील, पण मी सजेस्ट करते की तुम्ही पाटी आणताना क्रॉसच्या पाटी आणाव्या, म्हणजे बिटल क्रॉस, शिरोई क्रॉस, अगर कोटा क्रॉस, म्हणजे काही ना काही त्यांच्यात क्रॉसचे गुणधर्म उतरलेले असतात आणि त्याचा फायदा आपल्या शेळीपालनात होते. तर फक्त 5 पाटी आणि 1 बोकड आणायचा आहे. तर एकाच ठिकाणाहून बोकड आणायचं नाही. पाटी ज्या ठिकाणाहून तुम्ही आणताल, अगर ज्या माणसाकडून पाटी घेताल, एकाच ठिकाणी जर पाटी घेतल्या तर दोन्हीचा बाप एकच असू शकते. तर अनुवांशिकतेचा परिणाम आपल्याला पुढे चालून दिसू शकते. तर तुम्ही आणि असं वेगवेगळ्या ठिकाणून जर पाटी घेतल्या तर मग खूपच छान. तर 5 पाटी आणि एक बोकड घ्यायचा तुम्ही. तर ती घ्यायचं आहे तुम्ही दिवाळीला, म्हणजे नोव्हेंबर महिन्यात. आणि त्या शेळीपालनाच्या नियोजनाची सुरुवात तुम्ही जूनमध्येच करायची. तर तुम्ही समजा जूनमध्ये अशा 4 काकऱ्या लावायच्या तुम्ही, अशा ही सुबाबळ, शिवरी आणि सुबाबळ, शिवरी, हादगा आहे. तर असं 4 काकऱ्या लावायच्या, 2 बाबळ 2 लाईन सुबाबळच्या, एक लाईन हादग्याची, एक लाईन शिवरीची, आणि त्याच्यात कुठं तरी म्हणजे 4-5 झाडं सोडून तुतीचा एक एक कांड लावायचं. आमचं चुकलं ही तुतीचं एक एक कांड लावलं नाही आम्ही, स्पेशली पलीकडे लावली होती. तर पाण्याअभावी आम्हाला ती काढून टाकावी लागली. आता ही कुठं कुठं उगवलेलं आहे ती इथं इथं आपल्याला लावून घ्यायचं मध्ये मध्ये. तर तुटाळ जे आहे त्याच्यात आपल्याला ही लावून घ्यायची तुती. तर तुम्ही 4 काकऱ्या लावून घ्यायच्यात, 2 काकऱ्या सुबाबळ, एक काकरी शिवरी आणि एक काकरी हादगा. ते जूनमध्ये लावून घ्यायचे आणि ते सगळं मोठं व्हायला व्यवस्थित खायला यायला नोव्हेंबर येते. तर तोपर्यंत नोव्हेंबर आल्यानंतर नोव्हेंबरमध्ये तुम्ही दिवाळीच्या टायमाला धरा, पेरणीच्या टायमाला ह्या 4 काकऱ्या लावायच्यात अशा. आणि दिवाळीच्या टायमाला म्हणजे ओबड धोबड सांगायले मी की महिना सांगायला गेले, जून आणि नोव्हेंबर महिना ही दोन सांगते, पण ज्यांना कळत नाहीत महिने पण एका एकाला लक्षात येत नाहीत इंग्लिश महिने. तर आपल्या पेरणीच्या टायमाला ह्या 4 काकऱ्या लावायच्यात आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये दिवाळीच्या टायमाला तुम्ही 5 पाटी आणि एक बोकड आणायचा आहे. बोकड मोठा असला तरी चालेल आणि लहान असला तरी त्याच वयाचा असला तरी साधारणतः 8 महिन्याच्या पाटी असल्या पाहिजेत. तर 8 ते 10 11 12 त्यांच्या क्वालिटीनुसार भेटतात पाटी आपल्याला. इतकंच, त्याच्या पुढं खूप जास्त झालं तर 8,000पासून 12,000पर्यंत चांगल्या क्रॉसच्या पाटी भेटतात, चांगल्या चांगल्या पाटी भेटतात. तर तुम्ही बंदिस्तमधल्या आणा की मुक्तमधल्या आणा, अशा 5 पाटी आणायच्यात आणि एक बोकड आणायचं आहे. तर ह्या सगळ्याला कमीत कमी 45, 40 आणि जास्तीत जास्त 60,000 रुपये लागते तुम्हाला. आणि 40 एक हजाराचा तुम्ही छोटासा गोटा करायचा. तर असं करायचं. समजा तुम्हाला करायचं आहे करा, नाही तुमचा आधीचा असला तर असला, असं त्याच्याबद्दल गोट्याबद्दल मी काही सांगणार नाही. पण ही सगळं 60,000चं आणायचं आहे तुम्ही, जास्तीत जास्त 60,000. तर त्याच्यानंतर मग तुम्हाला तुमचं शेळीपालन लगेच सुरू होत नाही, तर त्याला पण त्या पाटी 12 महिन्याच्या झाल्या की लागवड होती. आणि मग तिथल्या तिथं बोकड असल्यानंतर तुम्हाला लई शेळी माझ्यावर आली का नाही आली का हे बघण्याची गरज नाही. तर तुमचं ते आपोआप शेळी माझ्यावर आली की तुमच्या पाटी गाभा जाऊन जातील. तर आणल्या आणल्या बोकड बांधून ठेवायचा. ज्यावेळेस पाटी 12 महिन्याच्या होत्या त्यावेळेस बोकड सोडायचा, कारण त्यांची वाढ शेळ्याच्या पाटीची वाढ 12 महिन्याला बरोबर होते. तर 12 महिन्याला जर आपण गाभण घातल्या तर चांगले पिल्ले पडतील. तर ज्यावेळेस पाटी आणल्यानंतर तुम्हाला आणखी 3 ते 4 महिने सांभाळावं लागतात. 8-7 8-7 महिन्याच्या पाटी असतात त्या. तर 12-12 महिन्याच्या पाटी झाल्या की तुम्ही ती गाभण घालायच्या, म्हणजे आपण मग त्या जाणार आहे ते, कारण तुमच्याकडे बोकड असणार आहे. तर अशी सुरुवात करायची. एक वर्षभर तुम्ही त्याचा अनुभव घ्यायचा आहे, पिल्ले सांभाळायचे, पिल्ले मोठे करायचे आणि ते पण तुम्हाला हळूहळू कळत जाईल. माझे सगळे व्हिडिओ आहेत की तुम्ही कोणतं कोणतं औषध कोणत्या कोणत्या वेळेला द्यायचं आहे. पोषण, बंदिस्त शेळीपालनात पोषण एक खूप मोठी गोष्ट आहे आणि ते होणं खूप गरजेचं आहे. तर कॅल्शियम द्यायचं आहे गाभण काळात तिसऱ्या महिन्यानंतर आपल्याला शेळीला, आणि व्याल्यानंतर पण काळजी घ्यायची, जी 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 काळजी घ्यायची त्याचे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर, तर ते पाहून घ्या. आणखी तुम्हाला काहीही प्रश्न पडला तर मला एक कमेंट टाका. तर शेळीपालनात मी 5 वर्ष झाला आहे आणि बंदिस्त शेळीपालन स्पेशली. तर बंदिस्त शेळीपालनाबद्दल तुम्हाला कुठलीही माहिती हवी असली तर मला तुम्ही कमेंट करू शकता. तर शेळीपालन असं सुरू करा, 5+1चा युनिट आणा, 10+1चा आणू नका, कारण तुम्ही नवीन असणार आहेत. आणि त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही 5 जर एक वर्षभर शेळ्या सांभाळल्या, पिल्ले मोठे करून विकले, 8-10 महिन्याचे पिल्ले, 5 महिन्याचे पिल्ले, तर तुम्हाला पुन्हा 100 पण शेळ्या सांभाळण्याचा अनुभव, म्हणजे 100 शेळ्या पण तुम्ही सांभाळू शकता, ही मी गॅरंटीनं सांगू शकते. तर 10+1 आणू नका, कारण अचानकच तुमच्यावर तेवढं पडन. मुक्त शेळीपालनात 10 आणल्या तर चालतंय, कारण त्या तुम्हाला फक्त घेऊन जायच्या असतात आणि घेऊन वापस यायच्या असतात आणि बांधायच्या असतात. दुपारी एकदा पाणी पाजायचं, आपण जसं जेवतो तसं, आणि रात्री आणून बांधायच्या किंवा 2 तास फिरवायच्या, आणून बांधायच्या. तर ही तुम्हाला काही डोकं लावावं लागत नाही की काय त्यांच्या पोटात जायले किंवा काय त्यांचं पोषण. तर मग फक्त 5+1 आणि पाटी आणि क्रॉसच्या पाटी आणा, म्हणजे त्यांचं उत्पन्न चांगलं होईल आणि तुम्हाला स्वस्तात मिळून जातील. क्रॉसच्या पाटी 12पर्यंत मिळतात न, बघा 12पर्यंत चांगल्या पाटी मिळतात तुम्हाला. तर असं करा, तर फक्त तुम्ही 5+1चा पासून युनिटपासून सुरू करा आणि पाटीपासून सुरू करा. ही सगळ्या एवढ्या वेळेस बडबड केली मी, एवढी वेळ त्याचं सगळेचं महत्त्वाचे एवढे 2-3 म्हणजे सेंटेन्स म्हणता येईल त्याला, तर आहेत. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.